खाली घ्या जरा, खाली घ्या.
ए, खाली घ्या जरा सगळे. हो, जरा खाली घ्या, चेहरा तर दिसा. एक पाऊल पुढे.
अरे तुम्हीच अंगावर.
ए, अरे.
दादा, आता निमित्तानं आलेला आहात. निवडणुकीविषयी काय संदेश दिला?
संपलेली आहे.
आज कोल्हापूरमध्ये गेली अनेक वर्ष याची प्रतीक्षा होती असं शिवसेनेचं मध्यवर्ती कार्यालय
अरे मागे इकडे येऊन करा, इकडे बोलायला माझ्या.
याचं उद्घाटन आज झालेलं आहे. मी आमच्या सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी असतील, सर्व आमदार, खासदार, त्याचबरोबर खास करून पालकमंत्री प्रकाशजी आंबेडकर यांचं धन्यवाद व्यक्त करतो की त्यांच्या पुढाकाराने आज कोल्हापूरमध्ये शिवसेनेचं मध्यवर्ती कार्यालय इथे त्याची सुरुवात झाली.
मागे काय करायचं?
मला वाटतं या कार्यालयाच्या माध्यमाने अनेक लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवण्याचं काम या कार्यालयाच्या माध्यमाने होईल. आणि ज्या प्रकारे कोल्हापूर शिवसेनेला भरभरून प्रेम दिलं, भरभरून आशीर्वाद दिला, पाच आमदार जे आहे शिवसेनेचे आणि त्याचबरोबर दहा पैकी दहा आमदार महायुतीचे निवडून दिले. मला वाटतं या मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमाने त्यांचा विश्वास जो आहे हा अजून जो आहे तो द्विगुणित होईल आणि जास्त काम जे आहे लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी या मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमाने आम्हा सगळ्या शिवसैनिकांना जे आहे, पदाधिकाऱ्यांना जे आहे ते त्या ठिकाणी मिळेल.
खरं तर राज्यामध्ये मंत्री आणि राज्यमंत्री यांच्यामध्ये वाद होण्याचा प्रकार शिवसेना यांच्या संदर्भात जे लेटर वॉर आपण बघतोय, अधिकाऱ्यांच्या वरनं हे सगळं लेटर वॉर बघायला मिळतं. त्यामुळे वेगळा मेसेज जातो.
आलो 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 आलो.
या सगळ्या लेटर वॉरमुळे वेगळा मेसेज जातोय असं वाटतंय.
मला वाटतं या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदय असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, हे सगळे जे आहे ते आपापल्या मंत्री असतील, आमदार असतील, यांच्याशी जे आहे त्या पूर्ण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सोडवतील.
सर, मंत्रिमंडळाच्या फेररचनेचे चर्चा सुरू झाली आहे. शिंदे गट आणि राष्ट्रवादी गट आणि पवार गट त्यांच्या मतांसमोर वेगळा विचार भाजपला होणार आहे का काय विषय आहे?
बघा, मी एक छोटा लहान कार्यकर्ता आहे. मंत्रिमंडळ विस्तार, फेरबदल या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या माझ्यापर्यंत नाही आहे. ज्येष्ठ आमचे सगळे जे नेते आहेत, भारतीय जनता पार्टीचे असतील, शिवसेनेचे असतील किंवा राष्ट्रवादीचे असतील, एक मिळून जे आहे तो निर्णय घेतील.
साहेब, फॅसिलिटीवरून एक आपल्यावर आरोप
सर, बरं, आज आज सुमित फॅसिलिटीवर अमित साळुंखेची
कोण करतंय?
संजय राऊत यांनी आरोप
कोण संजय राऊत?
सुमित फॅसिलिटी सुमित फॅसिलिटी
नाही पण नाही पण त्यांनी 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 त्यांनी
त्यांनी जे आरोप केले
अरे तुम्हाला पण मला सांगायचंय की जो रोज उठून कुठलाच पुरावा न घेता लोकांवरती आरोप करणं, शिव्या शाप देणं आणि त्यांना तुम्ही दाखवणं, हे तुम्ही देखील जे आहे त्याची ते पार्श्वभूमी तपासली पाहिजे.
आरोप
कोणी काय बोलतंय म्हणून त्याचं टीव्हीवरती दाखवणं, नंतर ज्याच्यावरती बोलताय त्याला जाऊन विचारणं, हे कोणी जे आहे ते बांधील नाहीये प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी. जर पुरावे असतील तर तिथे बसून दाखवले पाहिजे, तुम्हाला दाखवले पाहिजे, दिले पाहिजे, ज्या ज्या प्रशासनाचे अधिकारी त्यांच्यावर उत्तर केलं पाहिजे. उगाच जे आहे कुठलेही आरोप द्यायचे आणि आम्ही त्याला बांधील म्हणजे बांधील नाही येत आम्ही कोणालाही उत्तर देण्यासाठी.
त्या आरोपांमध्ये काही तथ्य नाही असं म्हणायचं.
अरे बाबा, मी बोललो, एकतर पहिलं बोललो की कोण प्रश्न विचारतोय त्याला मी ओळखत नाही, आणि हे जनरलाइज स्टेटमेंट मी केलेलं आहे की कोणी कोणावरती जर आरोप करत असेल तर ते.